NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
पतित पावन संघटनेच्या वतीने शहर कार्यकारणी जाहीर. पतित पावन संघटनेच्या वतीने काल शहर कार्यकारणी पतित पावन संघटनेचे अध्यक्ष गोरक्षनाथ सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली काल शहरात मोठी कार्यकारणी करण्यात आली. यावेळी पतित पावन संघटना नगर उपनगरपदी उपाध्यक्षपदी संदीप जगताप, उपाध्यक्षपदी अमोल दरंदले, शहर सहसचिवपदी अनंत मोडवे, शहर कार्यकारिणी सदस्यपदी राजेश अकबत्तीन यांची काल नियुक्ती करण्यात आली. यावेळी शहर उपाध्यक्ष परेश घुगरे, नितीन सुराणा, सचिव विराज अडगटला, कार्यकारी सदस्य निलेश बागडे, पंकज आहोळ, मनोज भोसले, लक्ष्मण दिघे, स्वप्नील पोंदे, राहुल चेमटे, गणेश केकान, संदीप ढाकणे, गणेश नरोडे, गणेश कांबळे, संतोष दुडगू, योगेश क्षीरसागर, रितिकेत लगदे, अनुप भोसले, शहाजी कांबळे, अमोल शिरसाट इतर सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम, जय शंभू राजे, जय शिवराय. आज पतित पावन संघटना अहिल्यानगरच्या वतीने अ, नगर शहराच्या उपनगराच्या अध्यक्षपदी संदीप भाऊ जगताप यांची निवड करण्यात आली. तसेच नगर शहर उपाध्यक्षपदी अमोल दरंदले आणि कार्यकारिणी सदस्यपदी राजेश अकुबत्तीन यांची निवड करण्यात आली. या सर्वांचं सामाजिक क्षेत्रात आणि धार्मिक क्षेत्रात अतिशय छान काम आहे. त्यामुळे त्यांना पतित पावन संघटनेच्या वतीने ही संधी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या हातून देवदेश धर्माची सेवा घडो ही मी सदिच्छा व्यक्त करतो आणि या सर्वांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
प्रथमतः जय श्रीराम. आज आपल्या सावडी उपनगरमध्ये संदीप भाऊ जगताप यांना पतित पावन संघटना अहिल्यानगर याचं सावडी उपनगर अध्यक्षपद अं, गोरक्षनाथ सोनवणे यांनी जे बहाल केलंय याच्याबद्दल मी प्रथमतः संदीप जगताप यांचं हार्दिक अभिनंदन करतो. संदीप जगताप यांच्याबद्दल बोलायचं गेलं तर उपनगरामध्ये संदीप जगताप यांचं आहे ना सामाजिक कार्य खूप आहे ना सगळ्या स्तराच्या नुसार एकदम व्यवस्थित आहे. अं, महिला, बाल विकास, अं, कुठल्याही पण घटनाच्या नुसार बोलायचं गेलं तर आहे ना आज संदीप भाऊ जगताप यांनी उपनगरामध्ये चांगलं नाव कमावलेलं आहे. आज पतित पावन संघटनेच्या नुसार त्यांना आज सावडी उपनगराचं जे पद भेटतंय त्यानुसार त्यांचं आहे ना आज त्या ठिकाणी शुभेच्छा देऊन त्यांचं हार्दिक स्वागत करतो. गोरक्षनाथ सोनवच्या अं, सोनवणेंच्या तर्फे ना तुम्हाला सांगतो की आज गोरक्षनाथ सोनवणेंचं पण नगरमध्ये चांगलं कार्य आहे. आज आम्ही आम्हाला त्यांनी संधी दिली, संदीप भाऊ जगताप यांच्या तर्फे आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल मी तुम्हाला आहे ना एकदम मनापासून धन्यवाद देतो. कारण की या संघटनेच्या मार्फत आम्ही जे सामाजिक कार्य करू किंवा ज्या सामाजिक अं, उक-, उपक्रम राबवू त्यानुसार आम्ही आहे ना सगळ्या गोष्टी आहे ना समाज कल्याणच्या नुसार सगळ्या गोष्टी सगळ्या करू.
एवढं मी तुम्हाला बोलतो. धन्यवाद.
आज जो कार्यक्रम पार पडला तो संदीप भाऊ जगताप यांना उपनगर शहर अध्यक्षपद पतित पावन संघटनेच्या वतीने त्यांची <clears throat> जबाबदारी दिलेली आहे. त्यांचं कार्य बघितलं तर धर्माबद्दल म्हणा, सामाजिक म्हणा किंवा आर्थिकदृष्ट्या म्हणा, योग्य मोलाचं आहे. आणि <clears throat> त्यांच्या हातून चांगली समाजाची म्हणा, आई वडिलांची, लोकांची, धर्माची सेवा घडो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यास हार्दिक अशा शुभेच्छा देतो. सदैव <clears throat> आम्ही तत्पर, जसा वेळ भेटेल तसं कामातून म्हणा किंवा आर्थिक धर्मात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. मग तो कोणता पण विषय असो, धर्माबद्दल असो, जनसेवेबद्दल असो किंवा कुठल्या आर्थिक कामाबद्दल असो, त्याच्यात कुठलाही न टाळाटाळ करता आम्ही त्यांच्या खंबीर पाठीशी उभे राहू. आणि ही जबाबदारी दिली संदीप भाऊ, तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत. तुम्ही फक्त एक साथ द्या, एकजुटीने सगळे विचार करा, आम्ही तुमच्या पाठीशी सदैव कधी उभा राहू. एवढं बोलून दोन शब्द थांबवतो.